राम राम, जय खानदेश. आज मी एक नवीन देशमा आयले आणि हाऊ एक असा देश आहे ज्यांनी fastest man on the planet म्हणजे विश्वाना सगळासमा फास्ट पैनारा हुसेन बोल्ट दुनियाले देले. तर आज मी येले क्रिकेटना युनिव्हर्सल बॉस क्रिस गेलनी जन्मभूमी जमैका या देशले आणि ज्या जागावर मी आती उभा आहे त्या शहरनं नाव आहे ओचो रिओज. तर आज आपण ओचो रिओज हे शहर फिरणार आहे, तर चला. हाई एक बेट आहे आणि हाई बी कॅरेबियन समुद्रामाच आहे. म्हणजे जमैका हो देश गैरा धाकला आहे, पण आंतरराष्ट्रीय स्तरवर जमैकानी एक वेगळी वयक आहे. म्हणजे धाकलपणपासूनच पोरसले घरना लोक खेवाकुदासाठी सपोर्ट करतात. म्हणून या देशमधून चितासारखा पैनारा हुसेन बोल्ट, स्टेडियमना बाहेर छक्का मारणारा क्रिस गेल आणि djbravo सारखा मोठा मोठा पटू बाहेर पडतस. तुमले माहिती आहे का Jalgaon आणि जमैकामा कोणती गोष्ट सारखी? जसं Maharashtra मा सगळासमा जास्त केळीनं उत्पन्न Jalgaon मा लेवावस ना, तसं कॅरेबियनना सगळा देशसपैकी सगळासमा जास्त केळीनं उत्पन्न जमैका या देशमा लेवावस. शे ना समानता Jalgaon मा आणि जमैकामा. जसं आपण भारतना लोकसले सावळा म्हणतस ना, तसं जमैका या देशना सगळा माणसं आणि बायासना रंग काळा आहे. पण तुमले ऐकीसन आश्चर्य वाटीन की जमैका या देशले सुंदर बायासना देश बी म्हणावस. तुमले माहिती आहे का, मिस वर्ल्ड प्रतियोगिता म्हणजे दुनियाना सगळासमा सुंदर बायासपैकी तीन विजेता आणि तीन उपविजेता ह्या देशना पोरी आहेत. म्हणजे तेसनी मान्य करीलेले की सुंदरताना आणि गोरा रंगना काहीच संबंध नाही आहे. आते लग्नसना सीझन चालू आहे म्हणून गैरा केसी ऐकामा इराण्यात की पोऱ्यानी नोकरी चांगली आहे, त्यांना गैरी प्रॉपर्टी आहे, त्यांनी पगार चांगली आहे, पण पोऱ्याना रंग काय आहे म्हणे. नका चाटा मग तुम्ही पोऱ्याले, बहीण बोलणं नाही पण बोलणं पडस, तुम्ही भाग पाडतस साला माल बोलाले. आणि इकडे पण एकदम नैसर्गिक काही जागा आहे, तुम्ही देखू शकतास की लिटरली एक नाला टाईपच आहे, तरी बी त्यानं पाणी कितलं क्लिअर आहे की म्हणजे तुम्ही देखू शकतास. आणि इकडे जर तुम्ही देखशात तर म्हणजे इकडे भारतना बी ध्वज तेसनी लायले, जे की मला देखी गैर आनंद जाया. वाव, म्हणजे एक छोटंसं विलेज तेसनी बनायले. विलेजना मधमा जागा आहे जिकडे म्युझिक वगैरे चालू आहे आणि एकदम सुंदर असं नारळ वगैरे, म्हणजे एक मोसम वेगळा बनाय ठेवले इकडे. आणि भारतना ध्वज तुम्ही जवळून देखा, जमैका, अमेरिका, कॅनडा आणि भारत. अमेझिंग. एक विलेज आहे की म्हणजे एक खेळ तेसनी बनायले, ज्याला आयलंड विलेज तेसनी म्हणेले आणि त्यांना मधमा खरंच एक वेगळी दुनिया म्हणजे एक वेगळं गाव तेसनी बसाडी दिले. तुम्ही देखू शकतास की म्हणजे तेसनी गार्डन, फाउंटन, बीचेस सगळं काही इकडे मधमा ठेले. वाव, खरंच काहीतरी एक नवीन वाटणं माले की म्हणजे बाहेरलं वातावरण अलग आणि मधलं वातावरण अलग आहे. सुंदर छोटासा गाव मस्त तेसनी एकदम छोटासा मार्केट लायले, जिकडे फ्रेम वगैरे म्हणजे जे बी सामान आहे ते तेसनी हातवर बनायले आणि त्या लोक इकडे विकतस. आणि एकदम सुंदर असं शेल्टर तेसनी वरे बनायले. सुंदर अशी जागा आहे. म्हणजे एक तर एक रिसॉर्ट टाईप आहे की जिकडे छोटा छोटा स्टॉल लोकसनी लायलेत की बार वगैरे सगळं काही येते ना. आणि देखू शकतास तुम्ही की एकदम सुंदर अशी जागा आहे. इकडे फिरताना असं वाटलं ना की मी एक आश्रम माही झाले की म्हणजे यसने तसंच सगळं काही फ्रेम करेल की म्हणजे तेसनी असं झाडं वगैरे लायलेत सगळीकडे आणि म्हणजे असं पाणी मासा म्हणजे एकदम नैसर्गिक गोष्टी बनायलेत, म्हणजे तेसनी बनायलेत आणि नॅचरल नाही आहे सगळं काही. तर म्हणजे एक खरं असं वाटा ना एक आश्रम मी आता झाले. जागा तुम्ही देखा की म्हणजे एक छोटासा कॅफे आहे आणि तेसनी म्हणजे सिंथेटिक झाड मधमा बनायले की म्हणजे काय सुंदर अशी जागा आहे, अप्रतिम जागा आहे. तुम्ही देखू शकतास इकडे म्हणजे एक छोटंसं लिटरली गावच तेसनी बनाय टाकेले की आजूबाजूला एक घरच सारखं तेसनी बनायले आणि या सगळा एक रेस्टॉरंट बार आहेत, शॉप आहेत. वाव, सुंदर आहे जागा आहे. आणि ही जागा अजून पुढे येवा नंतर तुम्ही देखा की म्हणजे छोटा छोटा शॉप आहेत, पण तेच एक असं फ्रेम करेल की या गल्या आहेत आणि या घर आहेत बुवा लोकस, म्हणजे तेच नावच दिले की एक गाव आहे असं विलेज मध्ये सण. सुंदर, म्हणजे खरंच मजा येईल आणि इकडे फिराणं आणि वातावरण बी एकदम वेगळं आहे इकडनं जर तुम्ही देखशात तर. वाव. आणि इकडे देखू शकतास तुम्ही की म्हणजे बार रेस्टॉरंट आहेत, त्यांना साईडले बीच वगैरे आहेत आणि तिकडे एंटरटेनमेंटसाठी सगळं साधनं वगैरे तेच नाही ठेवलेत. काय जागा आहे यार. इकडे जागा तुम्ही देखा म्हणजे सुंदर. आणि इकडे मोठा मोठा शोरूम बी आहेत, म्हणजे छोटंच आहे पण यसनासाठी ती जागा मोठीच आहे. इकडे काहीतरी ब्रँड गोष्टी दिसरानात. आणि तुम्ही देखा की म्हणजे लिटरली यात घरच बनायले तेच नाही की म्हणजे असं जर गाव राहावं आहे ना तर तटे राहावाले सगळ्याच आवडावे, इथलं सुंदर तेच नाही सगळं काही फ्रेम करेले की म्हणजे रस्ता नाही येत की खाली लिटरली पाट्याला आले तेच नाही लाकडच ना. वाव. इकडे जर देखशात तुम्ही की म्हणजे या गली ना शेवटी डायरेक्ट चालू समुद्र की म्हणजे डायरेक्ट बीच वगैरे आहे तिकडे. आणि इकडे लोक फक्त एंटरटेनमेंटसाठी येतच. सगळ्या इकडे बार आणि रेस्टॉरंट आहेत. आणि त्यानंतर इकडे एक बीच आहे की म्हणजे तो या रिसॉर्टवाला प्रायव्हेट या गाववालाच ना बीच आहे, तुम्ही देखू शकतास. आणि इकडे लोक येतात स्विमिंगसाठी. सुंदर अशी एक जागा आहे. आणि तिकडे लिहिले तेच जमैका. वाव. आणि जर तुम्ही पुढे देखशात तर इकडे म्हणजे ट्यूब वगैरे ठेवले की म्हणजे एक वॉटर ॲक्टिव्हिटी ना पार्ट आहेत त्या सगळा. आणि पुढे लागेल आमनावाला शिप, तिकडून मी ते बाय वॉक केले की म्हणजे एवढं सगळं चालत चालत पण एक वेगळं वातावरण आहे यार. म्हणजे लोणावळा खंडाळा तिकडे रास ना सेम तसाच झाडं वगैरे डोंगर आहे तिकडे. वाव, सुंदर आहे जागा आहे. गावना बाहेर यावं नंतर आहे दुसरा गावमा मी झाले की इथं तेच नाही गाव बनायला बी नाही पण ऑटोमॅटिक गाव बंद झाले. म्हणजे असं वाटा ना की खरंच खेडा गावमा येले बुवा. आणि त्यांना शेजारले तेच नाही जायले की थोडंसं सिटी सारखं बी आमनाकडे बुवा थोड्या बिल्डिंगा वगैरे आहेत. म्हणजे एकदम नॉर्मल आणि शांत ही जागा आहे. म्हणजे असं वाटतं ना खेडगाव आहे आणि शांत आहे, पण ही शांत जागा नाही. इकडे रातपायटले एकला फिरू नाही शकतस आपण की म्हणजे बेकार माफिया आहे तिकडे की म्हणजे चोर चकारी गैरी जोरमा चालस तर एकटं वगैरे इकडे येवान नाही. आणि सुट्टी वगैरे प्लॅन करा म्हणीसन येवानच नाही इकडे. शिप येले म्हणून मी बाहेर येले, म्हणजे मी मना पैसा खर्च करीसन तरी येतून या देशमा बेकार काम आहे आडे. आणि एक जागा आहे जिकडे लिहिले ग्लोबल गांजा मुवमेंट की म्हणजे गांजा बिंजानी सोय तरी थोडाफार झोलझपाट तर शेच. आणि लिटरली गांजाचे तिकडे तुम्ही जर देखशात ना फोटोज वगैरे तर गांजानाच फोटो आहेत की म्हणजे भाई इकडे बिगायरा मोठा झोलझपाट आहे आणि अलाउड येते सगळं आडे. अक्षा कशी वाटणार जागा ही?
असं वाटतं वसई गावात आलो मी पूर्णपणे.
<laughs> वसई लिहिले वाटरानू म्हणे मी, म्हणजे ते बी गावमा वय नाव पुराणा अलग लॉजिक आहे झालं. सगळा दुकान वगैरे आहे तिकडे की त्यातच नाही एकदम अलग गार्डन टाईप मा बनायले पण वाटीरा ना खेळ गावच की म्हणजे जता बी जशात तथा बी सेमच आहे भाऊ. तुमले माहिती आहे का लोक आठे रोडवर एक गोष्ट आहे किराणा त्याला ब्लॅक स्टोन म्हणतात. ते काय माहिती आहे का तुमले? फुकाण्या गोष्टी आहेत त्या नशाना की म्हणजे रोडवर खुले आम्ही काय राहणं की आता आम्ही फिरानो तामना मागे लोक इजातच की भाऊ ब्लॅक स्टोन ब्लॅक स्टोन लेणं आहे का बुवा. म्हणजे लिटरली आहे ना पहिली अशी जागा आहे की जिकडे मला फिरताना भीती वाटरानी. तर मी सजेस्ट करसू की सगळ्याकडे जा तुम्ही, म्हणजे दुनिया गैरा देश आहेत जवळपास 200 देश आहेत, पण आडे येवाना प्लॅन नका करू, म्हणजे भयंकर जागा आहे. कुठे काय गेम वाजी जाईन कोणाला सांगता नाही येत. म्हणजे जिथलं फिरता ना तिथलं पटापट मी फिराणू आणि निघराणू, पण म्हणजे मला फिरणी होती जागा देखणी होती तर त्यामुळे मी जायले. अमिगो शाव तर म्हणजे खरंच गैरी बेकार जागा आहे. म्हणजे इकडनं गव्हर्नमेंट काय करा ना काय माहिती का तेच नाही अलाउड करेले. म्हणजे crisgayle, djbravo या लोक जर मला भेटणार तर तेचले मी विचारतो की भाई, असा जागावर कसं काय वाडे लागणार बुवा तुम्ही, की म्हणजे भयंकर. आई दुसरं रेस्टॉरंट आहे की तुम्ही देखू शकता, त्यानावर लिटरली लिहिले की वीड रम, की म्हणजे इकडे गांजा बिंजाण्याच गोष्टी आहेत की ज्या मत माहिकावतीस. इकडे बी सगळा हिरासना वगैरे शॉप तुमले देखायला भेटतील की ज्वेलरी वगैरे, की म्हणजे ही जी गली आहे ना यांना फक्त सोनं, हिरा आणि मोठा मोठा वॉचेस वगैरे त्यांना ब्रँड आहेत, की म्हणजे काहीतरी इंटरेस्टिंग आहे जागा आहे. तर जमैका या देशमधलं ओचोरियो शहर तुमले कसं वाटणं कमेंट करीन नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.